नमस्कार, हर हर महादेव. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज नंदी पोळ्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण नंदीचं आणि शंकराचं सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. हे नंदी देवा सांग रे शंभू शिवाला, हे नंदी देवा सांग रे शंभू शिवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला. हे नंदी देवा सांग रे शंभू शिवाला, हे नंदी देवा सांग रे शंभू शिवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला. शंभू जगाचा पालनहार, भक्तांचा करीतो सदा उद्धार, हो भक्तांचा करीतो सदा उद्धार. शंभू जगाचा पालनहार, भक्तांचा करीतो सदा उद्धार, भक्तांचा करीतो सदा उद्धार. सांग रे तू माझा संसार सुखी ठेवायला, सांग रे तू माझा संसार सुखी ठेवायला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला. हे नंदी देवा सांग रे शंभू शिवाला, हे नंदी देवा सांग रे शंभू शिवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला. दुःखी कष्टी रे माझे जीवन, कसे करू मी देवा सहन, हो कसे करू मी देवा सहन. दुःखी कष्टी रे माझे जीवन, कसे करू मी देवा सहन, कसे करू मी देवा सहन. सांग रे सुखी कर न्याय माझ्या गावाला, सांग रे सुखी कर न्याय माझ्या गावाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला. हे नंदी देवा सांग रे शंभू शिवाला, हे नंदी देवा सांग रे शंभू शिवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला. साऱ्या देवात हारे महान, भक्तजन गाती त्याचे गुणगान, हो भक्तगण गाती त्याचे गुणगान. साऱ्या देवात हारे महान, भक्तजन गाती त्याचे गुणगान, भक्तगण गाती त्याचे गुणगान. मनोमनी मी जपते त्याच्या नावाला, मनोमनी मी जपते त्याच्या नावाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला. हे नंदी देवा सांग रे शंभू शिवाला, हे नंदी देवा सांग रे शंभू शिवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला. शिवाची भक्तावर माया रे दाट, भक्तांना दावी तो मोक्षाची वाट, हो भक्तांना दावी तो मोक्षाची वाट. शिवाची भक्तावर माया रे दाट, भक्तांना दावी तो मोक्षाची वाट, भक्तांना दावी तो मोक्षाची वाट. आता तुझी एक रक्षक माझ्या रे दैवाला, आता तुझी एक रक्षक माझ्या रे दैवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला. हे नंदी देवा सांग रे शंभू शिवाला, हे नंदी देवा सांग रे शंभू शिवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला. धन्यवाद.